प्रवीण तरडे आणि जितेंद्र भुरूक यांच्यासमवेत दिलखुलास गप्पा.
आप्पांचा शत्रू पण नाही म्हणणार नाही. ज्यावेळी
ऐश्वर्य कट्ट्यावर आज मानकरी होते सिनेसृष्टीतील आगळे वेगळे व्यक्तिमत्व प्रख्यात अभिनेते दिग्दर्शक प्रवीणजी तरडे व ज्येष्ठ गायक जितेंद्रजी भुरूक. ऐश्वर्य कट्ट्यावर दोघांच्या उपस्थितीत गप्पांची बहारदार मैफलमध्ये सगळेच रमून गेले होते. शेतकरी कुटुंबात असून देखील दोघांनी आपापल्या क्षेत्रात मैदान गाजवत खेळाची आवड जोपासली आहे. प्रवीण तरडे एरवी चित्रीकरणामध्ये प्रचंड व्यस्त असतात, मात्र प्रवीण तरडेंनी आज कट्ट्यावर अगदी मनमोकळेपणानं भरपूर वेळ देत आपल्या आयुष्याची संघर्षमय वाटचाल उलगडली. तसेच मुळशी पॅटर्न चित्रपट पाहून विकल्या नाही हेच चित्रपटाचं यश असल्याचं सांगत ऐश्वर्य कट्टा म्हणजे विचारांचं ऐश्वर्य असल्याचं सांगत कौतुक केले. केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ जसे दिसतात त्याही पेक्षा मनाने अधिक देखणे असून मंत्री झाल्यावर देखील मैत्री जपल्याचे सांगितले. गायक जितेंद्र भुरूक यांनी आपल्या गाण्यांनी आणखीनच मैफल रंगतदार केली. तेरे जैसा यार कहा, जिंदगी मिल के बिताएंगे, ए दोस्ती हम नहीं छोडेंगे ही गाणी सादर करून सर्वांचीच मनं जिंकली. दोन्ही मान्यवरांचं ऐश्वर्य कट्ट्याच्या प्रथेप्रमाणे आपुलकीनं स्वागत करत शाल, मोत्याची माळ, राजेशाही फेटा, पुस्तके, सन्मानपत्र आणि विठ्ठलाची सुंदर मूर्ती देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अभय शेठ मांढरे, सचिन नाईक, विकास.
नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आज धनकवडी परिसरामध्ये, कात्रज धनकवडी परिसरामध्ये ऐश्वर्या कट्टा या आमच्या Appa Renuse यांच्या कट्ट्यावर त्यांच्या मित्रमंडळींबरोबर गप्पा मारण्याची संधी मिळाली. माझ्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे लाडके किशोरदा ज्यांना आपण म्हणतो ते म्हणजे जितेंद्रदादा भुरूक हे सुद्धा होते. खूप धमाल मजा आली. आज माझे मित्र अभय शेठ मांढरे सुद्धा या निमित्तानं भेटले. असा ऐश्वर्या कट्टा हा पुण्याच्या प्रत्येक भागात असणं हेच पुण्याचं ऐश्वर्य आहे असं मला वाटतं. कारण का माहितीये का, असे कट्टे, असे विचारवंत एकत्र येऊन ज्यावेळी आपल्या आपल्या भागात असा कट्टा सुरू करतील त्यावेळी पुण्यामध्ये एक वैचारिक देवाणघेवाण खूप मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे मी Appa Renuse साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानतो की या ऐश्वर्य कट्टाच्या माध्यमातून पुण्यातल्या अनेक मान्यवरांना, आमच्यासारख्या कलाकारांना तुम्ही या इथं बोलवताय आणि देवाणघेवाण करताय. हा खूप मोठा विषय आहे. त्याच्यातून पुण्याचं सांस्कृतिक वैभव ज्याच्याबद्दल महाराष्ट्रभर बोललं जातं ते अशा ऐश्वर्य कट्ट्यांमधूनच समृद्ध होतं. त्यामुळे या ऐश्वर्य कट्ट्याला माझ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी जितेंद्र भुरूक. आज ऐश्वर्या कट्ट्यावरती मी आणि प्रवीणजी तरडे आम्हाला दोघांना बोलवलं, त्यामुळं आज खूप आनंद झाला. खूप छान आमची आजची मैफिल जमली. आजचं त्यांची जी टॅगलाईन आहे ऐश्वर्या कट्ट्याची, वैचारिक देवाणघेवाण, हे इतकं उत्तम टॅगलाईन आहे ती की आज ह्या अशा भागात सुद्धा असे विचारांची देवाणघेवाण होती आहे. आज आज चार वर्षापर्यंत आतापर्यंत सातशे ते साडेसातशे लोक इथं वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक आली आणि त्यांचे विचार देवाणघेवाण, एकमेकांचे गप्पा मारून आज या व्यासपीठावरती ब्रेकफास्ट, चहा, खूप छान आनंद वाटला. असेच जसं प्रवीणजींनी सांगितलं की वेगवेगळ्या भागात हे असे व्हायला पाहिजेत आणि आप्पा खूप आम्ही आभारी आहे तुमचे, तुमच्या सर्व मित्रपरिवारांचे की तुम्ही आज आम्हाला इकडे बोलवलं आणि परत यायला नक्की आवडेल. Thank you.